या सर्वांचं एकत्रित एकानं आपण स्नेह मिलनाचा, स्नेह भोजनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. अशा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जळगाव जामोद शेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री संजयजी कुटे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे नेते आमचे रंगराव बापू देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शांतारामजी दाने, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री देशमुख साहेब, व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी, सगळे युवा सेनेचे, भारतीय जनता पक्षातील युवा मोर्चाचे, राष्ट्रवादीचे सगळे युवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या आमच्या सर्व उपस्थित सर्व माता भगिनी, उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी दंडवत करतो की गेल्या झालेल्या 4 लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरभरून महायुतीचा उमेदवार म्हणून मला भरभरून आशीर्वाद आणि भरभरून मतदान देण्याचं काम आपल्या या जळगाव विधानसभा मतदारसंघाने केलेलं आहे. खरं म्हणजे 2009 ची निवडणूकही अशीच होती. आपल्या जिल्ह्याचे नैसर्गिक दोन भाग आहेत, एक घाटाखालचा भाग, दुसरा घाटाच्या वरचा भाग, आणि दोन्ही भागामध्ये सुद्धा फार मोठा बदल आहे. विचारसरणीमध्ये बदल आहे, राजकारणामध्ये बदल आहे, सगळ्या गोष्टीमध्ये. आणि तुम्ही पाहिला असेल 2009 ची निवडणूक ही अतिशय अटीतटीची होती. घाटावर असं वातावरण होतं की महायुतीचा उमेदवार प्रताप जाधव निवडून येणारच नाही, आणि घाटाखालचे दोन मतदारसंघामध्ये मात्र एकतर्फी वातावरण होतं की महायुतीचेच उमेदवार या ठिकाणी. आणि खरं म्हणजे संजीव भाऊ, 2009च्या निवडणुकीला काही असं मोदीजी सुद्धा काही समोर नाव नव्हतं. ती लढाई जी होती ती फक्त भारतीय जनता पक्ष, शिवसेना या युतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी अशी ती निवडणूक होती आणि ती निवडणूक सुद्धा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ आणि खामगाव विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी अगदी खांद्यावर घेतली, डोक्यावर घेतली, मनात घेतली आणि न मिळणारा विजय आपल्या या दोन मतदारसंघांना त्यावेळेस खेचून आणला. 2014ला मोदी साहेबांचं लाट सगळीकडे होती, मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे वातावरण होतं देशभरामध्ये आणि त्या लाटेमध्ये सुद्धा प्रचंड असं मताधिक्य या दोन मतदारसंघांनी 35-35 37 हजारापर्यंतचं मताधिक्य खामगाव आणि जळगाव विधानसभा मतदारसंघाचे. 2019ची निवडणूक त्यावेळेस मोदी साहेबांचे आशीर्वाद, त्यावेळेस मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत ही भावना सगळ्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती. म्हणून ती निवडणूक सुद्धा आपण अतिशय सहज जवळपास 1,35,000-40,000 मताच्या फरकानं आपण जिंकलो. पण 2024 ची जी निवडणूक होती ती आपल्या सगळ्यांना माहित आहे की देशभर विरोधकांनी अतिशय वेगवेगळ्या प्रकारचा अपप्रचार करून लोकांमध्ये भावनिक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण करून वेगवेगळ्या पद्धतीचे आपली मतं खाण्यासाठी वेगवेगळे उमेदवार उभे करून त्यांनी असा सगळ्या मतदारसंघामध्ये डाव टाकला होता. महाराष्ट्रातलं वातावरण तर अतिशय बिकट होतं. मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी ते जरांगे साहेबांचं मराठा आंदोलन त्या ठिकाणी अतिशय जोरात होतं आणि त्यांनी आपल्या सगळ्या सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतली की आपल्या महायुतीचे उमेदवार पाडायची. आपल्या इकडे ते झालं विदर्भामध्ये भावाचा प्रश्न उपस्थित झाला, शेतकऱ्यांमध्ये वेगवेगळे भावनिक प्रश्न उपस्थित केले. उत्तर भारतामध्ये कांद्याचा प्रश्न उपस्थित केला आणि ह्या सगळ्या ठिकाणी काही लोक, काही मतदार भावनिक होऊन त्या ठिकाणी काही ठिकाणी आपलं मतदान कमी झालं, काही उमेदवार पराभूत झाले. पण खऱ्या अर्थानं जळगाव मधला विधानसभा मधला मतदार आमचा हा फार भावनिक झाला नाही. त्यांना परिस्थिती माहीत होती की जागतिक बाजारपेठ असल्यामुळं आपल्या केंद्र सरकारनं हमी भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढवून दिलेले आहे. तुम्ही जर 2014चे सोयाबीनचा हमी भाव पाहिला तर तो 1700-1800 रुपये होता, आज तो 4900 रुपये.
2014च्या अगोदर कापसाचा हमी भाव हा 2200 रुपयाच्या जवळपास होता. आज कापसाचा हमी भाव सुद्धा 6000च्या जवळपास गेलेला. म्हणून सरकारनं हमी भाव दिला, हमी भावामध्ये लोकांचं धान्य खरेदी केलं हे आपण समजून घेतलं, पण विरोधकांनी त्याची हवा केली. पण खऱ्या अर्थानं जळगाव विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता हा अतिशय जिद्दीनं, पक्षनिष्ठेनं या तीनही आपले जे प्रमुख मोठे पक्ष होते, RPI आपल्या सोबत होती, आठवले गट, इतरही काही लहान मित्र पक्ष आपल्या सोबत होते, या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय आपापल्या पक्षासोबत, पक्षाच्या नेतृत्वाच्या सोबत निष्ठा ठेवत प्रामाणिकपणानं मागच्या 15 वर्षात कदाचित माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, उणीवा राहिल्या असतील, कोणाचं काम झालं असेल, कोणाचं काम झालं नसेल, कोणाचा फोन उचलला गेला असेल, कोणाचा फोन उचलला गेला नसेल, पण हा कुठलाही प्रश्न मनामध्ये उपस्थित न करता आपल्याला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानाच्या खुर्चीमध्ये नरेंद्र मोदीजींना आपल्याला बसवायचं आहे आणि त्यासाठी आपल्या मतदारसंघातून, आपल्या जिल्ह्यातून महायुतीचा खासदार त्यांच्यासाठी हात वर करण्यासाठी लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचं आहे. या भावनेनं आपले कार्यकर्ते सगळे काम करतात. बांधवांनो, आज आपल्या देशामध्ये हा इतिहास आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे, तिसऱ्यांदा बहुमताचं सरकार आणून पंतप्रधान होणार जर कोणी असेल तर ते आपले आजचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि आज त्यांच्यामुळं आज आपल्या देशाचं नाव सगळ्या जगामध्ये उज्ज्वल झालेलं आहे. आज विश्वगुरु म्हणून आपल्या देशाकडे पाहिलं जात आहे. आज रशिया असेल, अमेरिका असेल, या देशाचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा मोदीजींना आग्रहानं आपल्या देशामध्ये बोलवून त्यांच्यासाठी पायघड्या टाकल्या जातात. पण काँग्रेसच्या राजवटीमध्ये आपल्या देशाचा काय मान होता बाहेर माहित आहे आपल्याला की आपल्या देशाचे मी नाव घेणार नाही, एक पंतप्रधान अमेरिकेला गेले असताना त्या पंतप्रधानाचं संपूर्ण सिक्युरिटी चेकिंग झालं, डोक्यातली पगडी उतरून सुद्धा त्याचं चेकिंग केलं गेलं होतं. हा अपमान त्या पंतप्रधानाचा नव्हता, हा अपमान आपल्या भारत देशाचा होता. आणि हा तेच देश आपल्या पंतप्रधानासाठी त्या ठिकाणी लाल कार्पेट टाकतात, स्वागत करतात आणि आपल्या पंतप्रधानाचा सल्ला घेतात.
कदाचित आपल्या इकडचे मुलं फार युक्रेनमध्ये नाही किंवा रशियामध्ये सुद्धा फारसे इकडचे नसतील, जे काही थोडेफार असतील त्याची माहिती नसेल. रशिया युक्रेनचं युद्ध ज्यावेळेस सुरू झालं, आपल्या देशातले हजारो विद्यार्थी युक्रेनमध्ये आले होते. रशियाचे मोठमोठे बॉम्ब टाकणं सुरू होते, रॉकेट टाकणं सुरू होते, मिसाईल टाकणं सुरू होते. पण ज्यावेळेस अनेक पालकांनी आपल्या पंतप्रधानांकडे याचना केली की आमच्या मुलांना सुरक्षित आणा, ज्यावेळेस आपल्या पंतप्रधानांनी दोन्ही राष्ट्राच्या अध्यक्षांना फोन केला की आमच्या मुलांचा तुमच्याशी काही संबंध नाही, त्यांना वापस येऊ द्या, आणि युद्ध काही काळ थांबवलं गेलं आणि आपली सगळी भारतातली मुलं सुखरूप आपल्या भारतामध्ये. असं अनेक देशामध्ये झालं. आज आपल्या देशाचा विकास किती झाला, इतका पैसा कधी आपण पाहिला होता? संजीव भाऊ कुटे याच्या अगोदरही 3 टर्म आमदार होते, ही चौथी टर्म आहे, पाचव्या या टर्म 2014च्या अगोदर 10 वर्षे ते आमदार होते. 2004 ते 9, 9 ते 14 किती पैसा आला या मतदारसंघामध्ये? त्याच वेळेस आपल्या जिल्ह्यातले काही आमदार सत्तेतही होते, त्यांच्याही मतदारसंघात किती पैसा आला तुम्ही. पण खऱ्या अर्थानं 2014 पासून केंद्रामध्ये आपली सत्ता, राज्यामध्ये आपली युतीचं सरकार आलं आणि आज ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलतो आहे. आज ग्रामीण भागामध्ये सगळ्या योजना मी त्याचं नाव घेत बसणार नाही. जिगावचं धरण किती वर्षापासून चालू आहे, पण खऱ्या अर्थानं त्याला गती कधी मिळाली? अल कचेरीचा असेल किती दिवसापासून चालू आहे? दुसरं आपलं त्याच्या शेजारचं हा तोंडी किती वर्षापासून चालू आहे? पुनर्वसनाचे काम किती बंद पडले होते? पुनर्वसनाचे मोबदल्याचे शेतकऱ्यांना पैसे मिळायला किती उशीर होत होता? पण एक गोष्ट आहे, समोरचा माणूस देणारा आहे ही ज्यावेळेस भावना आपल्या मनामध्ये येते त्यावेळेस आपल्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या असतात. जो देत नाही लोक म्हणतात त्याच्याकडे जाऊन काही फायदा नाही, आणि जो देणारा असतो लोक म्हणतात चला काही ना काही तर भेटल, मागून तर पहा. आणि म्हणून आपल्या या सरकारकडून, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीकडून निश्चितच मतदारसंघातल्या कार्यकर्ता असेल, मतदार असेल, जिल्ह्यातले नागरिक असतील, यांच्या अपेक्षा निश्चित वाढलेल्या आहेत आणि आपलं सरकार हे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम अगदी मनापासून त्या ठिकाणी करत. बांधवांनो, तुम्हाला माहित आहे अनेक लोक जळगाव मतदारसंघातले माझ्याकडे येतात, कधी बुलढाण्याच्या कार्यालयात येतात, कधी मेहकरच्या कार्यालयात येतात. तिथं आल्यानंतर तिथं मेहकरचे कार्यकर्ते असतात, सिंदखेडराजातले असतात, चिखलीतले असतात, बुलढाण्याचे असतात. सगळ्यात अगोदर कोणाला विचारलं जातं? जाहीरपणाने मी सांगतो का नाही की जळगाव आल्याला पहिले हात होत्या.
त्या त्या जळगाव आणि खामगावच्या लोकांना पहिला द्या, तुमचा मान नंतर की त्या लोकांमुळे मी खासदार आणि म्हणून त्यांचा माझ्यावर पहिला अधिकार आहे. आणि हा आहे, हा काही बोलण्यापुरता नाही. आणि मी त्या लोकांच्या तोलावर सुद्धा बोलतो, कारण त्याला कारण नाही. तसं नाही, संजीव भाऊन सांगितलं की मला जेवढे लोकसभेला मत तेवढे त्यांना विधानसभेला मत, मला जेवढा लोकसभेला लीड तेवढा त्यांना विधानसभेला लीड, खामगावचंही तेच, जेवढा मला लीड तेवढा आकाशदादा फुंडकर आपल्या मंत्री महोदयाला लीड. पण घाटावर मात्र सगळं उलट सुलट चालतं. तिकडचे लोक लय हुशार. तिथलचा जर इतिहास सांगितला तर अनेक लोकांना आमच्या दोघांना आरोप केला, आमच्या दोघांची मैत्री आहे, आम्ही संबंध आहे आणि खरं म्हणजे विचार जुळतात आणि आमचे विचार जुळतात ते विकासाच्या बाबतीत, काम करण्याच्या बाबतीमध्ये. कधी आमचं काय आहे त्यांचे मी पाहिलं आमदार कुटे साहेबांचे प्रत्येक काम म्हणजे काम आणायचं ते कोणा ठेकेदाराला द्यायचं एवढ्या पुरतं मर्यादित नसते, ते काम चांगलं झालं पाहिजे, त्याचं नियोजन चांगलं असतं. खरं म्हणजे आज वरवंट पास करताना आलो, बहुतेक डिवायडर रोडले मस्त रंगीबेरंगी फुलं पाहून वाटलं की मला आपल्या जिल्ह्यात दुसरीकडे अनेक ठिकाणी डिवायडर, पण सगळे फुलाचे झाडं वाळून गेलेले दिसते. तो विकास करणं, विकासासाठी पैसा आणणं सोपं आहे, विकासाचं काम पूर्ण करून टाकणं सोपं आहे, पण त्याच्यातलं सौंदर्यीकरण असेल, त्याच्यातला क्वालिटी असेल, त्याचं चांगलं मेंटेनन्स असेल, हे मात्र अवघड आहे. आणि तो काम तोच माणूस करू शकतो की ज्याच्याजवळ दूरदृष्टी आहे, ज्याच्याजवळ कामाचं नियोजन. नाही तर कुठे तर सगळे केल्या जातात. तुम्ही पाहता दुसऱ्या वेळेस काय होते एका वर्षात. आणि म्हणून आमच्या दोघांविरुद्ध आमच्यावर अनेक लोक ते आरोप करतात, पण त्यांनी जळगावचे आकडे सांगितले सारखे, मी सांगतो खामगावचे जे आकडे आमदार खासदारांच्या मताचे आणि लीडचे सारखे, पण घाटाच्या वर कसं आहे, लोकसभेमध्ये मी बुलढाण्यापासून तुम्हाला सांगतो, बुलढाणा विधानसभा मतदारसंघात लोकसभेला मला मिळालेली मतं 45,000 आणि विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली मतं 91,000. मेहकर विधानसभा मतदारसंघात मला मिळालेली मतं 55,000 आणि महायुतीच्या आमदाराच्या उमेदवाराला पडलेली मतं 1 लाख. सिंदखेड राजा विधानसभामध्ये मला मिळालेली मतं 44,000, विधानसभेला जो आपला महायुतीचा उमेदवार होता डॉक्टर शशिकांत खेडेकर त्यांना मिळालेली मतं 68. तरी लोक आमच्या दोघांना आरोप करतात.
कोण बेमान्य केल्या ते लोकांना सांगायची गरज आहे. पण आम्ही कधी दोष दिला नाही. मतदार कार्यकर्ता आपला बांधलेला आहे, भाजपचा कार्यकर्ता भाजप पक्षाशी बांधलेला आहे, एकनिष्ठ आहे, शिवसेनेचा शिवसेनेशी आहे, राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी, पण मतदार आपला बांधलेला नसतो. त्याला मतदान करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि म्हणून तो त्या ठिकाणी आपल्याला मतदान कमी झालं म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांचा दोष नसतो. कार्यकर्त्यांना प्रयत्न केलेले असतात, पण त्याच्यात आमच्याही काही चुका असू शकतात, आमच्याबद्दल काही समज असतात, काही गैरसमज असतात, ते काढायला आपण कुठेतरी कमी पडतो, आम्ही कमी पडतो. आणि म्हणून त्या ठिकाणी विजयाला सगळे लोक काय असतात तर विजयाचे श्रेय घेणारे लोक आहेत, पण पराभवाचं खापर प्रत्येक वेळेस दुसऱ्यावर फोडल्या जात असतं. कोणी म्हणत नाही की मग माझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून मी पडलो, मला लोकांना पाडलं. निवडून आलं तर तो कॉलर टाईट करून येईल, पण हे निवडून आणणे कार्यकर्त्याची असते आणि आपण कार्यकर्त्याशी कसं वागतो. जो कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाचं रान करतो निश्चितच आज जे काही आम्हाला दिवस दिसतात, आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे. बांधवांनो खरं सांगा, एक मी तुमच्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातून आम्ही लोक आले. संजय भाऊ कुटे सुद्धा एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आले, मी एका सामान्य शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलो. आज एवढ्या मोठ्या याच्यापर्यंत 5-5 विधानसभा जिंकणं सोपा विषय नाही. तुम्ही आजूबाजूला तुम्ही पहा, लोक एकदा हौसा हौसा निवडून देतात, पहिल्या त्याला डोक्यात फक्त कोणाला तरी पाडायचं असतं, पण 5 वर्ष झाले की मग लोक हिशोब घ्यायला लागतात की यायनं 5 वर्षात काय केलं, आणि दर 5 वर्षांना त्याची परीक्षा आम्हाला द्यावा लागते. आणि प्रत्येक 5-5 वर्षाला आपण लोकांनी भरभरून मला 4 वेळा, संजीव भाऊंना 5 वेळा आपण भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी दिले. आणि बांधवांनो, या तुमच्यामध्ये यावं, आपण सगळं गेट टुगेदर करावं, हे लोकसभा निवडणूक झाल्याबरोबरच आमचं ठरलं. पण आपल्या निवडणुका झाल्या मे मध्ये, जून मध्ये सरकार स्थापन झालं, पावसाळा सुरू झाला, मग विधानसभा जवळ आल्या. असं वाटलं आता विधानसभाच्या वेळेस मी संजीव भाऊ म्हटलं होतं, ते म्हणते आता निवडणुका होत्या आपण नंतर, मग नंतर विधानसभा झाल्या, मग पुन्हा अधिवेशनाचा वेळ, आणि म्हणून मग आता हा थोडा कार्यक्रम आपला घ्यायला थोडा उशीर झाला. आणि या उशिरा झालेल्या कार्यक्रमात मलाही यायला उशीर झाला, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पण बांधवांनो, मी काही घरी थांबलेलो नव्हतो, रस्त्यांनी लोकांनी जे ठेवलेले कार्यक्रम होते थांबत थांबत. आणि कसं आहे तुम्हाला माहिती आहे की एक म्हण आहे, भिडलचा भाऊ, आमच्या घाटावर एक म्हण आहे, भिडलचा भाऊ भिकारी.
आणि आमचा स्वभाव झाले भिडस. कोणी एकदा म्हणलं चला आपण नाही म्हणतो, दोनदा म्हणलं नाही म्हणतो, तिसऱ्यांदा म्हणलं जातं बाबा चाल दोन. कोणाचं मन मोडलं जात नाही. आणि काय काय मोडत नाही तर त्याचा आपल्याला अधिकार असतो. त्याला असं वाटतं की आमच्यामुळे हे खासदार आहेत, आमच्यामुळे मंत्री आहेत, मग आमच्या छोट्या कार्यक्रम जरी असेल तर तुम्हाला यायला काय झालं, गावात आले ना मग आमच्या तिथून तरी यायला पाहिजे. आणि त्यामुळे या ठिकाणी यायला उशीर झाला तरी सुद्धा मी पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो. पण बांधवांनो, खऱ्या अर्थानं तुमच्या लोकांचे अनंत उपकार या राजकारणाच्या माध्यमातून आमच्यावर आहे. अगदी संजू भाऊने सांगितलं की खासदार साहेबांना कॉलेज दिलं, आणखी हे देणार आहे, कुठं नॅशनल हायवेला पैसे दिले कुठं, आणि केंद्राचा निधी आपण इथं देतो. बांधवांनो, हा आम्ही देतो म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही. तुम्ही लोकांनी आम्हाला मतदान केलं, तुम्ही मतरूपी आशीर्वाद दिले, त्या पदावर आम्ही बसलो आणि ते पद आम्हाला मिळाल्यामुळं आम्हाला काही अधिकार प्राप्त झाले, त्या अधिकाराचा आम्ही वापर करतो. आम्ही कधी घरचं आमचं सोयाबीन विकून वगैरे काही पैसे पाठवतो का? कापूस विकून काही तुम्हाला पैसे पाठवतो का? हा तुमचाच पैसा. आम्ही फक्त वाढते, ते आता कोणतीच असतात ना वाढणारे लोक, तर आम्ही फक्त तिकडच्या शासनाच्या योजना, शासनाचा पैसा आपल्या सगळ्या लोकांपर्यंत, सगळ्यांपर्यंत चांगला कसा जाईल, त्याची कामं चांगली कशी होतील हे पहा. ज्यावेळेस या महाविद्यालयाचा विषय झाला, अनेक ठिकाणी कोणी म्हणे बुलढाण्यात करा, कोणी म्हणे चिखलीत करा, कोणी म्हणे आपल्या मेहकरला लावले पाहिजे, कोणी म्हणे सिंदखेड राजाला करा. संजू भाऊ एक फोन केला, भाऊ ते आपल्याला जळगावमध्ये घ्यायचंय, म्हणजे एका मिनिटात. कारण की तसाही आपला हा जळगाव मतदारसंघ मागच्या काळामध्ये आपण जर पाहिला असेल जिल्ह्यापासून दूर असल्यामुळं आणि आपल्या राज्याचं हे टोक आहे, पलीकडे आपलं मध्य प्रदेश सुरू होतं आणि म्हणून अशा या भागाचा सुद्धा समतोल विकास झाला. सगळ्यासाठी एक नंबर आहे, म्हणूनच आपण म्हणत आहे केंद्रीय विद्यालय सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी निश्चित आम्ही त्या ठिकाणी दोघंही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. एवढंच नाही तर केंद्र आणि राज्या मिळून ज्या ज्या योजना चालतात राज्यातून तर ते समर्थ आहे, पण केंद्राच्या माध्यमातूनही आम्हाला जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न. आज तुम्ही पाहत असाल घरकुलाच्या योजना गोरगरीब लोकांसाठी सगळ्यात जास्त टार्गेट बंद्या महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्याला आपण आहे. जळगाव जामोदला सगळ्यात जास्त. काही तांत्रिक अडचणी आहेत, कुठे जागेच्या अडचणी आहेत, ते सोडू आम्ही, आमची प्रयत्नशील आहोत. पण सगळे कामं तुम्ही पहा. मागच्या वेळेस अतिवृष्टी झाली, हो अतिवृष्टी झाली, लोकांचं अतोनात नुकसान झालं, सगळे नियम तोडले, सगळे GR Sanju भाऊन त्याचं बदलून दिले. पहिले कोणाच्या घरात पाणी गेलं तर 5,000 रुपयाच्यावर भेटत नव्हतं. एका रात्री GR बदलला, 5,000चे 10,000 रुपये.
ज्या लोकांचे दुकानं होते, अतिक्रमणात होते, त्याला मदत नियमानं देता येत नव्हती, अतिक्रमणातल्या लोकांना मदत देता येत नव्हती, पण तेही लोक त्या मदतीमध्ये बसले. शेतकऱ्याला सुद्धा विम्याच्या पैशासाठी आता आम्ही तिकडे करतो तर प्रत्येक वेळेस आपल्या कार्यकर्त्याला सांगायचे, पण तुम्ही वाचत असाल की विम्यासाठी काही लोक फक्त नाटकं करतात, नौटंक्या करतात, पण अतिशय टेक्निकली अभ्यास करून विमा कंपनीला आणि शासनाला त्या ठिकाणी जे नियम दाखवून शेतकऱ्याला विम्याचे पैसे सुद्धा जास्त कसे मिळतील यासाठी अनेक आम्ही दोघांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या. संजीव भाऊ तर अतिशय अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी होतो. मी जरी दिल्लीत असो, मंत्री असो, तर मी ऑनलाईन मी मीटिंग तरी सोडत नाही आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी असली. आणि म्हणून हे देतो आपण. आणि आपण इतकं दिलं, तुम्ही जर पहा, काही लोक मला भेटले काँग्रेसचे तिथं त्या कमानी, त्याला म्हटलं मी जेवायला झालं नाही, म्हणजे आम्ही काँग्रेसचे आहे. म्हटलं बाबा चला जेवायला, काय फरक नाही. नाही म्हणजे आमचं निवेदन, म्हटलं द्या बुवा निवेदन. नाही म्हणजे बुवा आम्ही लय अडचणीत आहे, सोयाबीनला भाव नाही, असं नाही तसं नाही, हे म्हटलं ते आमचे ते याचे पैसे राहिले अतिवृष्टीचे. मी त्याला एका प्रश्नाचं सांगितलं, म्हणलं एक काम करा, तुमच्या सगळ्याचे बँक स्टेटमेंट 2-2 वर्षाचे आणून मला दाखवा. मागच्या 2 वर्षाचं तुमचं जे खातं आहे ते बँक स्टेटमेंट काढा आणि मला दाखवा, मग मी सांगेल तुम्हाला की सरकारनं तुम्हाला किती मदत केली. हे आपल्याही ध्यानात नाही. मागच्या काळात असं होतं की कुठून पैसे येत होते, मोबाईलवर मेसेज येत होते, तर लोकांना वाटायचं हे कुठून यायला लागले. खरं आहे का खोटं आहे? आताही आता मागून विम्याचे पैसे राहिले होते, आता अधिवेशनामध्ये त्यांनी आवाज उठवला संजीव भाऊ यांनी, आम्ही त्या ठिकाणी बोललो आणि आता तेही राहिलेले 300 कोटी रुपये जवळपास येणं खात्यामध्ये येणं सुरू झालं. बांधवांनो, आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहोत, आम्ही शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेलो आहोत, शेतकऱ्याचे सुख दुःख आम्ही अनुभवलेले आहे आणि म्हणून आम्हाला काही कोणी येऊन सांगितलंच पाहिजे अशातला भाग नाही. आणि म्हणून बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम आपला हा फक्त स्नेह भोजन भेटलं पाहिजे. बरेच कार्यकर्ते आम्ही धावपळीत असतो, बऱ्याचदा गडबडीत असतो आणि ही गोष्ट खरी आहे की वरतून खाली येता येता थोडा उशीरही होतो. पण संजीव भाऊला म्हटलं आता इकडं आता शेगावलाच एखादा आपल्याला राहायचं ठिकाण करावं लागतं. बरं झालं आमच्या घरचे बी इथं आलेले, मेहकर तिथं उठून जर असलं तर मग तिकडे जाता मी घाट करताना उशीर होत. पण बांधवांनो, खरोखर या जळगाव मधले सर्व नागरिकांचा मी अनुभव होता. मी देशात फिरतो, मी जिल्ह्यात फिरतो, गेल्या 35-40 वर्षामधून मी राजकीय सामाजिक जीवनात पाहतो, पण खरंच मी माघारी सुद्धा नाव घेतो जळगाव विधानसभा, खामगाव विधानसभातल्या सर्वसामान्य लोकांचं, कार्यकर्त्याचं, की इतके सात्विक लोक मी कुठे पाहिले.
सात्विक म्हणजे अल्पसंतुष्ट ज्याला आपण म्हणू, समाधानी ज्याला म्हणू. आणि असं काही फार मोठा आपला माणूस आहे काय नाही, नाही तर तुम्ही वर जा, तिथं तुम्हाला प्रत्येक घरात पुढारी सापडतो. पक्षाला घाटा नाही, कोणताही पक्ष आणला ना तर लगेच तिथं पदाधिकारी तुम्हाला सापडून जातात एका आणि एकाच घरातले लोक तीन तीन पक्षात सापडतात. पण घाटाखाली संजय भाऊ मी आला ना पाहिलं ना कोण्या कार्यकर्त्यांना तो ओळख कसा करून देते, हा भाजपचा कार्यकर्ता नाही आला तो कोणी म्हणत मी शिवसैनिक, कोणी म्हणत मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, म्हणजे तो त्याची आयडेंटिटी उचलून देतो. हा फरक आहे. तिकडे तर लोकांना पक्षच नसते, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी तिसरा, आणि मतदानाच्या दिवशी जाऊन काय करतील त्याला माहित नसते घरी आले की आपण काय करू. पण असो, आपल्या सगळ्यांना मी पुन्हा मनापासून या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो की आपल्या लोकांचे सातत्यानं सहकार्य, मदत आणि आशीर्वाद हे आमच्या पाठीमागे आले असा विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवा. तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही याची अगदी पावलो पावली आम्ही काळजी घेऊ. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, अपेक्षा असतील, त्या निश्चितपणानं मनापासून त्या ठिकाणी योगदान देण्याचं काम, प्रयत्न करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि असंच आशीर्वाद आणि प्रेम पुढच्याही काळामध्ये आपला असू द्या. खरं म्हणजे आता आमच्या निवडणुका संपलेल्या, आता निवडणुका तुमच्या आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, सहकारातल्या काही निवडणुका असतील, आता याच्यात तुम्हाला त्या ठिकाणी लढायचं. आणि म्हणून तिन्ही पक्षाच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यापासून तर कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांना विनंती आहे की बांधवांनो, आपसात चढाओढ करू नका. जे लोक योग्य असतील, जे लोक सगळ्यांना चालणारे असतील, सगळे लोक ज्याला सहकार्य करणार असतील, असे चांगले उमेदवार त्या ठिकाणी उभे करून आपल्याला जिल्हा परिषद सुद्धा ताब्यात घ्यायची आहे. कारण की आता केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय म्हणतात. अनेक ग्रामीण भागाच्या योजना ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून येत असतात. म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका हे सामान्य माणसाच्या विकासाचे केंद्रबिंदू आहेत. आणि त्या जर आपल्या हातामध्ये असल्या तर आमदार म्हणून संजीव भाऊला निधी आणून त्या ठिकाणी लोकांना मदत करणं किंवा आम्हाला काही केंद्र सरकारच्या योजना आणून त्या ठिकाणी मदत करायला अडचण झाला. पण इजोर झाला तर मग मात्र कार्यक्रम दर्शक थांब, उलट सुलट करू नका. मग कसं होते, कुदळ कोण मारायची, नारळ कोण फोडायचं, श्रेय कोण घ्यायचं, या भानगडीत अनेक सामान्य लोकांचे विकासाचे कामं ठप्प होतात. आणि म्हणून एक वर्णी अगदी गावच्या ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यापासून आता दिल्लीपर्यंत आपली एक हाती सत्ता या महायुतीची आपण सगळ्यांनी आणावी अशी सुद्धा विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपण सर्वजण आलात, सगळेजण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. ज्यांना कोणाला मला बोलायचं असेल शांततेने, फक्त गोंधळ करू नका, शांततेने राहा. तुम्ही जोपर्यंत.